राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. भारत अमेरिका अणुकरारातील दोन महत्वाच्या अडसर दूर, ओबामा. लोकशाही सशक्त करण्यासाठी मतदान जागृतीची युवकांवर जबाबदारी, जिल्हाधिकारी धीरज कुमार. राहणीमान उंचवल्याशिवाय गावाचा विकास होणार नाही, प्रणिता देवरे. सांस्कृतिक कार्यक्रमात चिमुकल्याची धूम. आता बातमीपत्र विस्ताराने. भारत आणि अमेरिका यामधील महत्वाकांक्षी अणुकरारातील दोन मुद्द्यावर सहमती झाल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बराक ओबामा यांच्यात हैदराबाद हाऊसमध्ये चर्चा झाली. त्यानंतर झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती देण्यात आली. करारावर यापुढेही चर्चा होत राहील असं सांगून ओबामांनी अणुकराराच्या अंमलबजावणीतील दोन महत्वाच्या अडसर दूर केल्याचं सांगितलं. तसंच अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांमध्ये संरक्षण आणि सुरक्षा क्षेत्रात सहकार्य करण्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. त्यासोबतच दहशतवाद्याशी दोन हात करताना कोणतीही तडजोड होणार नाही असंही बराक ओबामा आणि नरेंद्र मोदी म्हणाले. त्याशिवाय मोदीच्या स्मार्ट सिटीच्या स्वप्नाला अमेरिकन बूस्टर मिळणार आहे. अलाहाबाद, अजमेर आणि विशाखापट्टणम या तीन शहराच्या विकासासाठी अमेरिका गुंतवणूक करणार असून ही तिन्ही शहर स्मार्ट सिटी करू असं ओबामा यांनी सांगितलं. संयुक्त पत्रकार परिषद संबोधन करण्याआधी दुपारी मोदी आणि ओबामा यांच्यात वीस मिनिट चर्चा झाली. यावेळी मोदींनी स्वतः ओबामासाठी चहा तयार केला. त्यानंतर thank you for the chai पे चर्चा असा उल्लेख ओबामा यांनी आपल्या संबोधनात केला. लोकशाहीत मतदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, त्याबाबत सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. मतदानासाठी सर्वच घटकांनी आपल्या सभोवतालच्या मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. विशेष युवा पिढीवर याची मोठी जबाबदारी आहे, असे प्रतिपादन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी आज केलं आहे. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित मतदार जागृती रॅलीच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणात झालेल्या या रॅली समारोप प्रसंगी कार्यक्रमात राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित मतदान जागृती रॅलीच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणात झालेल्या या रॅली समारोप प्रसंगी कार्यक्रमात अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, निवासी उपजिल्हाधिकारी प्रदीप कुलकर्णी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अंकुश पिनाटे, उपविभागीय महसूल अधिकारी जयराज कारभारी, तहसीलदार माधव किरवले आदींची उपस्थिती होती.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावर फ्लावर अँड फ्लावरची नवीन अरेंजमेंट,
सव्वीस जानेवारीच्या खास कार्यक्रमांसाठी खास बुक्यांची सुविधा.
तिरंगा बुके, प्रोटोका बुके आणि पुष्पचक्रही.
सव्वीस जानेवारीपर्यंत नक्की भेट द्या. संपर्कासाठी पत्ता Flowers and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded.
संपर्क चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड ग्रामीण भागातील लोकांचे राहणीमान उंचावल्याशिवाय गावाचा विकास होणार नाही, यासाठी नागरिकांनी शौचालय उभारून गावात कायमस्वरूपी स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी केलं आहे. चोवीस जानेवारी रोजी लोहा तालुक्यातील हाडोळी येथे स्वच्छतेविषयी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. जानकीराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात लोहा पंचायत समितीच्या सभापती सोनालीताई शंकरराव ढगे, उपसभापती रोहित पाटील, सरपंच कल्याणताई दिलीप तोंडचिरे, जिल्हा पाणी व स्वच्छ मिशनचे जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक मिलिंद व्यवहारे, मिनी बीडीओ बी टी गुट्टे, स्वच्छता तज्ज्ञ विशाल कदम आदींची उपस्थिती होती. गावातील आरोग्यमान सुधारण्यासाठी स्वच्छता ही महत्त्वाची असून लहान मुलांवर स्वच्छतेचे संस्कार रुजविण्यासाठी पालकांनी पुढाकार घ्यावा. महिला व वृद्धांना शौचालयासाठी गाव स्तरावर मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. शिवाय उघड्या हागणदारीमुळे होणाऱ्या आजारांवरही मोठा खर्च होतो. हे सर्व बाबी टाळून गावाचा विकास साधण्यासाठी स्वच्छतेचे उपक्रम नागरिकांनी गावात राबवावेत, असे प्रतिपादन प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी केलं आहे. हिमायतनगर येथील जिल्हा परिषद कन्या शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त संपन्न झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात चिमुकल्यांनी आपल्या अंगी असलेल्या विविध कलागुण दर्शनाचे सादरीकरण करीत पालक, शिक्षक व प्रेक्षकांची दाद मिळवली. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने यासाठी दरवर्षी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद कन्या शाळेत आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मुख्याध्यापक नागनाथ अक्कलवाड यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून सुभाष शिंदे, हानुसिंग ठाकूर, विजय शिंदे, नांदेड न्यूज लाईव्हचे संपादक अनिल मादसवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे, प्राध्यापक शिवाजी भादरगे, प्राध्यापक कदम, विश्वनाथ उटलवार, परमेश्वर तिप्पनवार, जाधव सर, मुगटकर सर आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. भारत अमेरिका अणुकरारातील दोन महत्त्वाच्या अडसर दूर, ओबामा. लोकशाही सशक्त करण्यासाठी मतदान जागृतीची युवकांवर जबाबदारी, जिल्हाधिकारी धीरज कुमार. राहणीमान उंचवल्याशिवाय गावाचा विकास होणार नाही, प्रणिता देवरे. सांस्कृतिक कार्यक्रमात चिमुकल्याची धूम. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.